मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच राहायला हवं. तर तुम्ही म्हणाल अरे आज सकाळी व्हिडिओ नाही स्टार्ट केला. तर मंडळी सकाळी अजून आपली आंघोळ वगैरे नाही झाली, पण आपण जरा शाळेत गेलेलो तनुच्या. तर त्या तनुच्या शाळेत गेलो जरा आणि त्याचा डान्स होता त्याच्याविषयी जरा इन्क्वायरी करायला गेलेलो आणि आत्ताच आलो आहे. तर मंडळी तुम्हाला माहिती आहे जसं की आज आपला मार्ग म्हणजे काल आपला मार्गशीर्ष संपला आणि आज आपला शुक्रवार लागला, पौष महिन्याला सुरुवात झाली आहे. तर <clears throat> आज समीक्षाने आणली इकडे मच्छी, मच्छीचीच तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतो. काय बनवलं का समीक्षा? काय कसली मच्छी आणली?
हे मी आणलं बांगडे, हे बघा.
अरे वा, कितीला भेटले?
150चे 6. आज महाग आहे.
दीड. आणि मसाल्याची तयारी इकडे तनू बघा अंड बनवते.
आणि हे बघा इथे हिरवं वाटण आहे जे बांगड्यांना लावायसाठी. ही कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची हे वाटण करायचं आहे आणि मग ते त्याला लावायचं.
काय काय टाकलं? अरे वा, त्याच्यामध्ये लावणार, त्याला वरतून मॅरिनेशन करणार त्याचं.
हां, आणि मग नंतर हां, आणि हे कोळंबीच्या रशासाठी वाटण करते.
अरे वा वा, इकडे आपला भात शिजतोय, इकडे तनूचं अंड तयार होतं आहे.
लिंबू
तनू स्वतःच अंड करतो, भूक लागली त्याला, रात्री त्याने मस्ती केली आणि उपाशी राहिला. तर चला, पण तनू मित्रांनो अंड तयार करतो म्हणजे त्याच्या देखरेखीखाली आई इथं उभी आहे त्याची. तो घरात कोण असल्यावरच बनवतो.
अंडी दे, अंडा नाही, तेल दे,
लहान मुलांकडे लक्ष द्यायचं, त्यांना शिकवायचं, पण त्यांना बनवा फक्त हे हेल्प.
तेल दे,
त्या शाळेत हेल्प सांगितली आहे, पण कुठलीही अवघड हेल्प करायला लावू नका. हे आता तिथे समीक्षा उभी आहे, मग तिच्या देखरेखीखाली तो बनवतोय.
तेल दे ना,
तनू बनव रे.
तेल दे.
तनू कसं अंड बनवतोय बघूया आपण. समीक्षा त्याला तेल टाकून देते, उगाच अंगावर बिंगावर उडायचं.
गॅस तापू देते, तवा तापला नाही.
तनू काय काय टाकले अंड्यात?
मसालाच टाक
आणि अंड फोडून टाकलेस? किती अंडी?
एकच.
मसाले टाकले, हळद टाकले, अजून काय टाकले, मीठ टाकलंय.
ए त्या मसाला काय करू, तू अंड तयार कर.
लग्न होतं ना कुठे काय नाही झालं.
हा असं सोडतोय बघा तनू, बघा एकदम शेफ सारखं करतोय वाटतं.
अरे नाही तापला तवा तनू. कुठे तापलाय? अंड्याचं तडतडलं झालं पाहिजे.
पण किती तेल वापरलेस समीक्षा?
ते मच्छीला होईल परत, आता मच्छी तळायची त्यात.
अंड मच्छी.
चला इकडे अंडे तयार होते यांचं. आपण
भात.
आपल्या जरा आंघोळ बिंघोळ करू, फ्रेश होऊ.
चमचा दुसरा घ्या, तो घेऊन नको, पातळ चमचा असेल.
मंडळी, इकडे त्याने अंड ते आमलेट तयार केलं आहे. तर आता तो एकटाच खाईल. आमच्यासाठी बनवशील का रे असं मोठा आल्यावर? आम्हाला खाऊ घालशील ना? नाही, छान बनवतो तो.
आपल्याला खाऊ.
चहा देखील बनवतो, कधी कधी चहा देतो आम्हाला बनवून, पण त्याची जास्त तारीफ केली की तो जास्त मस्ती करतो. साफ करण्याचं काम चाललंय कोळंबीस.
तू सगळी कोळंबी तोडून टाकतोयस.
इथे दोघं तनू आणि वा, तनू आईला मदत करतोय. काय छान दृश्य आहे.
हे बघ, सगळी कोळंबी तोडून टाकतोय की काय खालतून?
हा, वा. कितीचा वाटायचं समीक्षा?
100.
हा,
100.
अरे बापरे, माझ्या 250ची मच्छी झाली आज. अरे खरं नाही बाबा, लय दिवसांनी, लय दिवसांनी नाही, लय एका महिन्याने तब्बल. चला करा करा फटाफट फटाफट जेवण बनवा, इधर भूक लागली आहे बाबा. ए बघा, समीक्षा खूप आतुर आहे मच्छी खायला.
मच्छी द्या मला, दोन्हीच्या दोन्ही दे.
आणि इथे बघा बांगडा फ्राय केलेला आहे, प्लस इथे कोळंबीचं कालवण आपल्या. हा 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 यम्मी. मला डोकं दिलंय शाण्या शाण्या लोकांनी.
डोकं नंतर घेऊ ना आपण दोघं शेकू.
<laughs> चला चपाती आणि कोळंबीचा रस्सा.
डाळ भात.
हो हो हो, वाटेल ना मला रस्स्याला.
दोघं एकाच वाटीत. कुठला देऊ? हा तांदूळ, कालचा भात देऊ.
चला या मंडळी जेवायला या.
ए, रात्रीचा भात देऊ? मच्छी भात नको ना?
या मंडळी आता जेवायला बसले परत संध्याकाळचं. नाही, जेवण खाण्याशिवाय काय आहे की नाही आपल्या जीवनात? <laughs> लोक आपले व्ह्युअर्स म्हणत असेल नुसते जेवतायत जेवतायत. सकाळी उठले की नाश्ता, दुपारी जेवण, रात्री जेवण, नंतर व्हिडिओ एंड. मंडळी नको, आपण दाखवूया दाखवूया काय काय नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न करूया, बरोबर की नाही सांगितलं? आपण जेव्हा बाहेर कुठे जाऊ तेव्हा. चला आता भाकरी स्पेशल आहे इकडे या. तर मंडळी आज दिवसभरात तुम्ही बघितलं असेल आम्ही मासे आणले आणि मासेच खाल्ले. ह्याच्या व्यतिरिक्त आज व्हिडिओमध्ये दुसरं काही नव्हतं. आणि आजचा दिवस असाच गेला मस्त की आत्ता ऑफिसचं काम उरकलं आहे, जवळजवळ 12:30 वाजायला आलेत आणि आता झोपतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.